सर्वजण जमलेलो आहोत. हा पुरस्कार म्हणजे आमच्यासाठी एक अभिमानाची बाब आहे. याच हॉलमध्ये आम्ही 29 डिसेंबर 2024ला आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी उपस्थित होतो. आदिलशाह फारुखी बहुउद्देशीय संस्था जळगाव प्रस्तुत 17वं वार्षिक पुरस्कार वितरण सोहळा, राष्ट्रपिता महात्मा गांधी राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं दिमाखदार या ठिकाणी पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला होता. आणि जसं या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन उत्कृष्ट पद्धतीने केलं, तसंच त्या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन सुद्धा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केलं होतं. संपूर्ण महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातून या ठिकाणी मान्यवर पुरस्कार्थी या ठिकाणी उपस्थित झाले होते. त्यांच्या ज्या काही अडचणी होत्या, येण्यातील प्रवासातील अडचणी असतील, इथं निवासस्थानाची अडचणी असतील, तर या संस्थेने या सगळ्यांच्या अडचणी या ठिकाणी सोडवण्याचं काम केलं होतं. आणि तोच अनुभव पुन्हा एकदा आम्हाला या ठिकाणी अनुभवायला मिळाला. त्यावेळेस एक क्षण मी आपल्या समोर या ठिकाणी सांगू इच्छितो की आमच्या ताई या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान आहे. एवढ्या लांबचा प्रवास करून आल्यानंतर त्यांचा वाढदिवस आम्ही या ठिकाणी जल्लोषामध्ये या ठिकाणी साजरा केला होता. म्हणजे हा एक आपला एक परिवार या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि हे एक आपलं कुटुंब आहे असं मी या ठिकाणी समजतो. आपल्याकडे एक अपेक्षा आहे की आपल्याला समाजाचं काहीतरी देणं लागतं. हा पुरस्कार म्हणजे आपला एक लौकिक आहे, आपल्याला समाजामध्ये जायचं आहे. आणि जसं सरांनी सांगितलं की TN health multipurpose सोसायटीचा एक चांगला उद्देश आहे की समाजामध्ये आज सुद्धा अनेक प्रकारच्या रूढी, चालीरीती, परंपरा ज्या समाजाच्या विकासासाठी घातक आहेत, तर त्या आपण कुठंतरी कमी करण्यामध्ये आपला एक सिंहाचा वाटा त्या ठिकाणी आपण दिला पाहिजे. स्त्री भ्रूण हत्या हा एक महत्वाचा विषय त्यांनी या ठिकाणी मांडला की आपण एक सुसंस्कृत नागरिक म्हणून ज्यावेळेस समाजामध्ये वावरत असतो, आपल्या समोर अनेक घटना त्या ठिकाणी घडताना दिसतात, आपण दुर्लक्ष करतो, परंतु हा पुरस्कार आपण घेत असताना आपण स्वतःची एक शपथ त्या ठिकाणी घेतली पाहिजे की आपण समाज परिवर्तनासाठी आणि देशाच्या विकासासाठी आपलं महत्वाचं योगदान त्या ठिकाणी आपण दिलं पाहिजे. दुसरा एक महत्वाचा मुद्दा की आजचा जो पुरस्कार आहे तो म्हणजे आपले माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं एक स्वप्न होतं की 2020 पर्यंत भारत एक महासत्ता राष्ट्र त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि तो एक उद्देश घेऊन आपल्याला या ठिकाणी पुढे वाटचाल करायची आहे. अजून सुद्धा आपल्या देशासाठी अनेक गोष्टींची त्या ठिकाणी गरज आहे, ज्यामध्ये समाजामध्ये जे काही अनिष्ट रूढी परंपरा असतील तर त्या आपण बाजूला सारल्या पाहिजे, चांगल्या गोष्टी समाजापर्यंत पोहोचती केल्या पाहिजे. ज्यावेळेस आपण या पुरस्कारासाठी नॉमिनेशन करत होतो, अर्ज दाखल करत होतो, तर त्यावेळेस त्यांचे काही निकष होते. आपण समाजासाठी काय केलेलं आहे की जेणेकरून आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी पुरस्कार दिला पाहिजे. आणि आपण भरभरून त्या ठिकाणी यादी दिलेली होती की मी एक वृक्षारोपण केलेलं आहे, मी समाजामध्ये जनजागृतीचं काम केलेलं असेल, अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम केलेलं असेल, असे अनेक प्रकारचे उपक्रम या सर्व मान्यवरांनी या ठिकाणी केलेले आहे. आणि त्यामुळे या सोसायटीने एक भव्य दिव्य कार्यक्रम आपल्या या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी प्राध्यापक डॉक्टर सतीश पारधी या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि मागच्या वेळेस माझी एक इच्छा अशी होती, मी बोलून दाखवलं होतं की हा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा हा राष्ट्रीय स्तरावरचा पुरस्कार वितरण सोहळा त्या ठिकाणी झाला पाहिजे. जसं विविध जिल्ह्यातून या ठिकाणी लोक आपल्या ठिकाणी आमंत्रित होतात, पुरस्कार्थी येतात, तसं विविध राज्यातून सुद्धा पुरस्कार्थी आपल्या या ठिकाणी आलं पाहिजे. कारण आपल्याला देश विकसित करायचा आहे, अब्दुल कलामांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे. त्यामुळे मी या सोसायटीला, संस्थेला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. कार्यक्रमाचं आयोजन नियोजन खरोखर अतिशय उत्कृष्ट केलं, भरभरून या ठिकाणी मी आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.